जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. महाराजांच्या या पावनभूमीत कोल्हापूर जिल्हा कागल तालुक्यातून मी मंजुश्री सचिन पाटील आपल्या श्रीलाभ एंटरप्राइजेसच्या गणेशोत्सव निमित्त सुरू असणाऱ्या वेशभूषा या कॉम्पिटिशन निमित्त मी आपल्या स्त्रियांसाठी योग्य आणि अभिमानास्पद असणाऱ्या महाराष्ट्रीयन वेशभूषेमध्ये तयार झाली आहे. अशा प्रकारच्या वेगवेगळ्या तयार <clears throat> वेगवेगळ्या स्पर्धा घेऊन पूजा मॅडमनी आपल्याला रोजगाराबरोबरच आपल्यातील कलागुणांना सुद्धा वाव दिलेला आहे. एक वेगळा प्लॅटफॉर्म त्यांनी दिलेला आहे आपल्यासाठी. त्याबद्दल मी पूजा मॅडमांचाही मनापासून आभार मानते. त्या त्या स्वतः तर उद्योजिका बनल्याच, पण आपल्यासोबत इतरांनाही, इतर गृहिणींनाही उद्योजिका म्हणून बनवण्याचा त्यांनी त्यांनी प्रयत्न केलेला आहे किंवा त्या प्रवृत्त करत आहेत. यावरून आपल्याला हे समजते की आजची नारी ही अबला नसून सबला आहे. त्यांचे हे जिवंत उदाहरण म्हणजे आपल्या पूजा मॅडमच आहेत. नमस्ते. जय जिजाऊ, जय शिवराय.